हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आम्ही निघालेलो आहे घराच्या बाहेर. तुम्हाला विचार पडला असेल की आम्ही कुठे जात आहे, तर आम्ही जात आहे एका स्पेशल ठिकाणी. ते तुम्हाला समोर माहीतच होईल, पण त्याआधी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. आता उन्हाळ्याची चाहूल सुरू झालेली आहे. जास्त वेळ न करता सकाळी जर आपण लवकर घराच्या बाहेर जर पडलो तर आपले काम पण लवकर होते आणि एकदम थकायलासुद्धा होत नाही. त्यामुळे जास्त ऊन पडायच्या आधीच मी आणि माझे मिस्टर घराच्या बाहेर निघालेलो आहे. तुम्हाला आता पाहून लक्षातच आलं असेल की आम्ही कुठे पोहोचलेलो आहे ते. सो आम्ही पोहोचलेलो आहे मेट्रो सिटी नागपूर येथे. नागपूर येथे पोहोचल्यानंतर सर्वात आधी आम्ही महालक्ष्मी इन्फ्रा इथल्या ऑफिसमध्ये गेलो. त्यानंतर एक कस्टमर आमच्यासोबत होते, तर त्यांची साईट व्हिजिट करायची होती. त्याकरता त्यांना आम्ही लेआउट दाखवले. तुम्ही बघू शकता किती डेव्हलप लेआउट आहे आणि एकदम हायवे रोड टच लागून आहे. ऑल डेव्हलपमेंट लेआउट हे महालक्ष्मीचे आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर प्रॉपर्टी घ्यायची असेल नागपूरमध्ये तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. सो हे तर आहे आमचे जुने लेआउट, जिथे डेव्हलपमेंट कसे केले जाते ते कस्टमरला आम्ही दाखवण्याकरता नेले होते. आता आम्ही जो आमचा बिगेस्ट प्रोजेक्ट आहे एटी टू एकरमध्ये फोर्टी वन, तो तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग महालक्ष्मी नगर फोर्टी वनमध्ये जाऊया. हा प्रोजेक्ट समृद्धी सर्कल वर्धा रोडवरती आहे. एटी टू एकरमध्ये आर एल प्रॉपर्टी आहे आणि रेटसुद्धा एकदम कमी आहे. तुम्ही बघू शकता डेव्हलपमेंट इथे एकदम फास्टमध्ये सुरू आहे आणि सेक्टर वन जवळपास क्लोजच होत आहे. याच महिन्याच्या पंचवीस तारखेला सेक्टर टूसुद्धा लॉन्च होत आहे, पण त्याचे रेट तीनशे रुपयाने एक्स्ट्रा राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर नागपूर मेट्रो सिटीमध्ये इन्व्हेस्टमेंट पर्पज प्रोजेक्ट किंवा प्लॉट हवा असेल तर तुम्ही इथे नक्की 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 व्हिजिट करू शकता आणि आपला मनपसंत प्लॉट बुक करू शकता. महालक्ष्मी नगर फोर्टी टू प्रॉपर्टीला लागूनच अदानी यांचा प्लॉट सिस्टम, त्यासोबतच गोदरेज प्लॉट सिस्टीमसुद्धा इथे अवेलेबल आहे, पण त्यांचे रेट आमच्या महालक्ष्मी नगर फोर्टी वनपेक्षा डबल आहे. तुम्हाला जर फोर्टी वनमध्ये साईट व्हिजिट करायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही बघू शकता किती फास्ट डेव्हलपमेंट सुरू आहे महालक्ष्मी नगर फोर्टी वनचे.
त्यानंतर कस्टमरला आम्ही ऑफिसमध्ये नेले, तयार मॅप दाखवला, कुठल्या प्रकारे डेव्हलपमेंट आहे, ॲम्युनिटी कुठल्या कुठल्या आहे ते सुद्धा दाखवले. या प्रोजेक्टमध्ये जवळपास फोर्टी वन ॲम्युनिटीज आहे, तेही लक्झरियस. ज्याप्रमाणे फ्लॅटमध्ये लक्झरियस ॲम्युनिटीज राहते त्याचप्रमाणे महालक्ष्मी नगर फोर्टी वनमध्ये तुम्हाला लक्झरियस फ्लॅट सिस्टीमसारखीच ॲम्युनिटीज मिळणार आहे. ॲम्युनिटीज फोर थोडक्यात ॲम्युनिटीज बघूया.
साईडला असं एंट्री गेट राहील, एंट्री आणि एक्झिट दोन्ही असे गेट राहील.
तो तो मोठा आहे. हा जो दोन हजार एकवीसशे आहे तो एकवीसशे.
त्यानंतर हे दिसते तुम्हाला इकडे बघा, हा मिनी समृद्धी बनवला सर आपण एक लेआउटच्या अंदर.
ठीक हां. तर या कॉलनीमध्ये नंबर नाही आहे ना?
हा मिनी समृद्धी बनवला, तो क्लब हाऊसचा व्ह्यू आहे सर.
नॉर्थ ईस्ट,
इकडे याच्यावर फाउंटेन्स वगैरे आपलं सगळं राहील.
आहे ना सर, नॉर्थ ईस्ट आहे सर.
त्यानंतर ही क्लब हाऊसची एंट्री आहे सर ही वाली.
पाचशे पंचावन्न तर माहिती आहे मला.
हो, तो नॉर्थ ईस्ट पाहिजे ना.
तो तो
हा लेफ्ट हँड साईडचा व्ह्यू आहे क्लब हाऊसचा,
तो एकदम शेवटी आहे ना?
हा राईट हँड साईडचा व्ह्यू आहे.
मला काय म्हणायचं, तो एकदम शेवटी आहे तिकडे.
हां, इथले पण आहे ना सर नॉर्थ ईस्ट. चारशे नव्वद आहे, पाचशे आहे, पाचशे दहा आहे, पाचशे वीस आहे, फाय नाईंटी थ्री आहे.
हा ना, तुम्हाला दोन नाही, मेरा एक ही.
म्हणजे मी म्हटलं ना तुम्हाला की ही ही जे आहे डॉट डॉट ही इकडे नको आहे, इकडचं चालते त्याला इकडचं ही लाईन करून इकडचं समजलं.
हा स्विमिंग पूलचा आहे सर, एक वॉटर झुंबा म्हणून आहे की नाही, हां तो आहे. हे ॲडमिन ऑफिस आहे.
अच्छा, मग तुम्हाला हे भेटेल तीनशे पस्तीस भे पाचशे पस्तीस भेटेल.
हा स्विमिंग पूल आहे सर, मेन जो स्विमिंग पूल आहे की नाही तो आहे.
पाचशे पस्तीस आहे.
त्याच्यानंतर हे दिसत आहे तुम्हाला क्रिकेट ग्राउंड, त्या बाजूला फुटबॉल ग्राउंड
त्यानंतर आहे पंचेचाळीस नंबर आहे.
पाचशे पस्तीस कुठे आहे?
आणि एक व्हॉलीबॉल ग्राउंड वगैरे.
कॉर्नर कुठे आहे?
कोणता का सर?
हा मंदिर राहील, त्या बाजूला दोन रूमा राहील सर.
पाचशे पस्तीस
पूर्णच आहे
नॉर्थ ईस्ट आहे.
मंदिर गजानन महाराज.
हा पाचशे पस्तीस.
हां,
हा चौतीस आहे.
त्या बाजूला दोन एक राहील, एक संडास बाथरूम वगैरे राहील आणि एका बाजूला तुम्ही स्वयंपाक वगैरे काही किचन वगैरे काही करतो म्हटलं, काही
पाचशे पस्तीस आहे, फिफ्टी फोर नंबर आहे, थर्टी नाईन नंबर आहे.
किती स्क्वेअर फीट आहे तो?
कार्यक्रम करतो म्हटलं तर एक
या सर्व ॲम्युनिटीज महालक्ष्मी नगर फोर्टी वनमध्ये आहे.
त्यानंतर हा क्लब हाऊसचा व्ह्यू.
सो वाट कशाची बघता, आजच आपला मनपसंत प्लॉट बुक करा. कस्टमरला आम्ही सर्व साईटसुद्धा दाखवली पर्सनली. जेवढ्या दूर साईट आहे तेवढ्या दूर सर्व त्यांना प्लॉट दाखवलेले आहे. कुठल्या नंबरचा कुठे आहे, किती स्क्वेअर फीट आहे, रेट काय आहे ते सर्व त्यांना गायडन्स केलेले आहे माझ्या सरांनी. तुम्ही बघू शकता इथे डेव्हलपमेंट खूप फास्ट सुरू आहे. प्रोजेक्ट लॉन्च होऊन फक्त सहा महिने झालेले आहे आणि सहा महिन्यामध्ये साडेचारशे प्लॉट सेल झालेले आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर साईट व्हिजिट झाल्यानंतर आम्ही पुन्हा ऑफिसकडे परत निघालो. कस्टमरला तर साईट खूप आवडली. कस्टमरसोबत ऑफिसमध्ये प्लॉटबद्दल डिस्कस झाल्यानंतर आम्ही आमचे रिलेटिव्ह राहतात त्यांच्याकडे जायचे ठरवले. कस्टमरला आम्ही स्टॉपवरती सोडले आणि त्यानंतर आम्ही आमच्या मित्रमैत्रिणीकडे आणि नातेवाईकाकडे गेलो, थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास वर्धेला परत येण्याकरता निघालो. तुम्हाला आजचा साईट व्हिजिट ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
सो अशा प्रकारे आम्ही कस्टमरची साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट खूप छान झाली. तुम्हालाही महालक्ष्मी नगर फोर्टी वनमध्ये प्लॉट घ्यायचा असेल तर मला नक्की नक्की कमेंट्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा.